नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
रिटेक. जंगलातून भरधाव जाणाऱ्या कारनं वाघाला धडक दिली आहे. अपघाताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला व्हायरल होतोय. महाराष्ट्रातील भंडारा गोंदिया महामार्गावरील नवेगाव नागझिरा या अभयारण्याजवळ हा हृदयद्रावक प्रकार घडला. वास्तविक वेगात कार चालवणाऱ्या एका व्यक्तीनं वाघाला जोरदार धडक दिली आहे. ही धडक इतकी जोरदार होती की वाघ जागीच पडला आणि गंभीर जखमी झाला. त्या वाघाची अवस्था अशी झाली होती, त्याला धड पायावर उभंही राहता येत नव्हतं. अवघ्या एकोणीस सेकंदाचा हा व्हिडिओ मात्र अवघ्या एकोणीस सेकंदाच्या व्हिडिओने मात्र आपलं हृदय पिळवटून निघतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की वाघ रस्त्याच्या कडेला उदास अवस्थेमध्ये पडलेला आहे.